नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी डॉक्टर शंकररावजी चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणाहून आपल्याशी संपर्क करत आहे. आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की जे सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनासाठी जे आज कामबंद आंदोलन केलं होतं, त्या कामबंद आंदोलनाची दखल Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलनं घेतली होती आणि त्याचा परिणाम म्हणून आज काही तासातच का होईना त्यांचा पगार जमा झालेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आपण पाहू शकता एक वेगळी रौनक आहे. आज नागपंचमीच्या दिवशी ही Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना खूप अशी शुभेच्छा देऊन भेट समजतो. आपण जाणून घेऊया त्यांचं प्रत्यक्ष मत की आज त्यांना काय वाटत आहे. आज आपण काय सांगू शकता, आज Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या पगारी जमा झाल्या त्याबद्दल?
Bhagyashree वार्ता या चॅनलने आम्हाला आमच्या पगारी झाल्या.
3
महिन्यापासून चुकल्या होत्या सर.
आपल्याला काय वाटतंय बरं?
आनंद वाटतो सर. आमची एक महिन्याची का होईना आम्हाला भेटली सर.
धन्यवाद. आपण पाहिलं या ठिकाणी खरंच आज नागपंचमीच्या शुभेच्छा आज त्यांना भेटल्यासारखं वाटतंय. कर्मचाऱ्यांना गेल्या 3 महिन्यापासून पगार नव्हती, पण Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलनं ज्यावेळेस दखल घेतली त्यावेळेस त्यांच्या पगारी झालेल्या आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला नागपंचमीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.